शुभ सकाळ सर्वांना. कसे आहात तुम्ही सर्व? आजचा दिवस तुम्हाला सर्वांना खूप आनंदाचा, मजेचा आणि आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे माझ्या चॅनल शुभांगी व्ही ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आहे करिदिन, संक्रांतीचा तिसरा दिवस. खरं तर संक्रांत ही 3 दिवस चालते, भोगी, मकर संक्रांत आणि आजचा दिवस करिदिन. भोगीच्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, तेव्हापासून संक्रांत सुरू होते. तर आज संक्रांतीचा शेवटचा दिवस. काल दिवसभर सर्वांची खूप खूप दगदग झाली, पण खूप छान दिवस गेला. तर आज आहे करी. करीचं थोडंफार मी तुम्हाला महत्त्व सांगते. या दिवशी किंक्रांत नावाच्या राक्षसाचे माता सप्तशृंगी देवीने वध केल्यामुळे या दिवसाला किंक्रांत करिदिन असे म्हणतात. तर या दिवशी काय काय गोष्टी करायच्या व काय काय नाही करायच्या हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. शक्यतो या दिवशी कटकट करकर करू नये, कारण असं म्हणतात की या दिवशी जर करकर कटकट केली तर वर्षभर आपल्याला ती कटकट म्हणजेच भांडणं वगैरे कलह होतात. तर या दिवशी शक्यतो आपण खूप म्हणजे खूप नरम आणि गोड सर्वांशी बोलावं. आणि बऱ्याच अशा गोष्टी आहे की ज्या ह्या दिवशी नाही करू, जसं की संक्रांतनंतर बोरन्हाणं करतात लहान मुलांचे, ते बोरन्हाणं ह्या दिवशी करू नये. या दिवशी हळदी कुंकू करणे, या दिवशी कुणाला तिळगुळ देऊ नये. तसं भोगीपासून तर रथसप्तमीपर्यंत मकर संक्रांत साजरी केली जाते, परंतु या दिवशी कुणालाही तिळगुळ देऊ नये, कारण हा दिवस अशुभ मानला जातो. तसे वर्षातनं 6 ते 7 दिवस आपण करिदिन म्हणून पाळतो, पण ते विशेष कुणाला माहीत नाही. आजचा दिवस तसेच ज्यावेळेस आपला पौर्णिमेचा होळी पौर्णिमा होती त्याचा दुसरा दिवस तोही आपल्याला करिदिन म्हणून पाळावा लागतो. तसेच दर्श अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी, दर्श अमावस्येच्या दिवशीचा दिवस करिदिन म्हणून पाळावा लागतो. आणि ज्या दिवशी आपल्या घरातलं कोणी किंवा आपल्या नातेवाईकातलं जर कोणी निधन झालं असेल तर त्यांचा दुसरा दिवस म्हणजे ज्या दिवशी आपण राख सावरतो, राखेचा कार्यक्रम होतो, तो दिवस आपल्याला करिदिन म्हणून पाळावा लागतो. तर अशा या दिवशी कुठलंही शुभ काम म्हणजे कुठल्या दुकानाचे उद्घाटन म्हणा किंवा हळदी कुंकू म्हणा किंवा कुठलंही शुभकार्य, वास्तुशांती असो, अजून अनेक प्रकारचे शुभकार्य, तर या दिवशी कुठलंही शुभकार्य करू नये. अजून एक या दिवशी प्रथा आहे गुळाचे धिरडे करण्याची. तर कोणी कोणी गुळाचे धिरडे करतं, कोणी बेसन पिठाचे धिरडे करतं. आमच्याकडे गुळाचे धिरडे करतात, म्हणजे गुळाचं पाणी करून त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ, थोडंसं मीठ टाकायचं आणि धिरडे करायचे. त्याला कर उलटवणं म्हणतात. म्हणजे जी कटकट वगैरे असेल ती उलटवली जाते, अशी इकडे प्रथा आहे. तर तुमच्याकडे कशी प्रथा आहे कमेंट करून नक्की कळवा. तसेच दक्षिण भारतात हा दिवस पोंगल म्हणून साजरा केला जातो. जसं की आपल्याकडे पोळा साजरा करतात. पोळ्याच्या दिवशी आपण बैल, गाई यांना स्वच्छ आंघोळ घालतो, त्यांना सजवतो, त्यांच्यासाठी छान पुरणपोळी करतो, त्यांच्या गळ्यामध्ये मोत्यांचे हार घालतो, फुलांचे हार घालतो, त्यांच्या शिंगांना छान छान बेगडे लावतो. त्या पद्धतीने हा दिवस दक्षिण भारतात पोंगल, पुट्टा पोंगल म्हणून साजरा केला जातो. तिकडेही त्या दिवशी ज्याप्रमाणे आपण पोळा साजरा करतो त्याप्रमाणे बैल, गाय, म्हैस जेही त्यांचे प्राणी असतील त्यांना स्वच्छ आंघोळ घालतात, सजवतात, गळ्यामध्ये फुलांच्या माळा घालतात, पुरणपोळी करतात. त्या पद्धतीने हा दिवस तिकडे साजरा केला जातो. पण आपल्याकडे तशी पद्धत पोळ्याला आहे. तसेच या दिवशी खास एक करावयाची गोष्ट म्हणजे तुम्हाला मी सांगते. संध्याकाळच्या म्हणजे साधारणतः सव्वासांज आपण म्हणतो, 6-7 वाजेच्या टायमिंगला काळे तीळ घ्यायचे थोडेसे, ते आपल्या डाव्या हातात घ्यायचे आणि त्याच्यावर आपला उजवा हात ठेवायचा. आणि घरातील कुठल्याही एका व्यक्तीने आपल्या मुख्य दरवाजापासून खाली चौकटीपर्यंत 7 वेळेस उतरवायचे. जर तुमच्याकडे काळे तीळ नसेल तर तुम्ही मीठ घेतले तरी चालेल. आणि हे घेऊन 7 वेळेस उतरवल्यानंतर ते घराच्या उत्तर दिशेला टाकून द्यायचे. त्यानंतर घरात यायचे, स्वच्छ हातपाय धुवायचे, देवाजवळ बसायचे आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा. याचा तुम्हाला भरपूर फायदाच होईल. घरातील आलेले भरपूर संकट टळतील, कारण कधी कुठली घटना होईल सांगता येत नाही. त्यामुळे आपण जेवढी आपली काळजी घेता येईल तेवढी घ्यायचीच. अजून बऱ्याच गोष्टी या दिवशी करायच्या असतात, तरी पण माझ्या माहितीनुसार ज्या गोष्टी मला माहिती आहे त्या मी सांगितल्या. तसेच या दिवशी तुम्ही देवपूजा छान करू शकता. तुम्हाला जर कुठले पारायण करावयाचे असेल तर ते तुम्ही करू शकतात. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप तुम्ही करू शकतात. या मंत्राने भगवान विष्णू प्रसन्न होतात व आपल्या अडीअडचणी दूर होतात. चला तर मग करीचे महत्त्व सांगितल्यावर मी आता माझे दुसरे काम करत आहे. तुम्हाला दाखवते मी काय करते ते. तर रोहिणीचं इथे काहीतरी काम चालू आहे, ते तिच्या नादात आहे, तिचं काही माझ्याकडे लक्ष नाही. रोहिणी काय करते तू?
काही नाही, भांडे लावते.
अगं तुला जायचं नाही का?
उद्या जायचंय ना आई.
अगं तुला जायचं होतं ना
कुठं?
गाढव ओळायला.
आई.
आणि बघा ह्या प्रकारे रोहिणी फसली आहे. तिला समजलंच नाही की कुठे जायचं आहे, कारण इकडे अशी प्रथा आहे, करीच्या दिवशी सकाळी सकाळी उठल्यानंतर विचारतात तुला जायचं नाही का, आणि समोरची व्यक्ती जर बोलली कुठे तर आपण म्हणायचं गाढव ओळायला. तर ह्या प्रकारे मी रोहिणीला सकाळी सकाळी फसवलं आणि आता मी करते गुळाचे धिरडे. त्याच्यामध्ये मी एक तांब्याभर पाणी घेतलं आहे आणि गुळ व्यवस्थित उतळून घेतला आणि चहाच्या चाळणीच्या साहाय्याने मी पाणी गुळाचं गाळून घेतलं आणि त्यासाठी घेतलं मी 2 वाटी गव्हाचं.
गुळाच्या पाण्यामध्ये मी गव्हाचं पीठ टाकलंय आणि व्यवस्थित हलवून घेते. हे बघा, आता जरी तुम्हाला वाटत असेल की पाणी जास्त झालं तर पीठ भिजल्यावर ते पाणी बरोबर त्याच्यामध्ये ॲडजस्ट होऊन जातं. याप्रमाणे पीठ घालून साधारणतः 2-1 तास भिजू द्यायचं. साधारणतः 2-1 तास पीठ भिजल्यानंतर त्यातल्या सगळ्या गुठळ्या वगैरे फुटून छान पीठ तयार होतं. हे बघा या पद्धतीने. आता आपण यात घालूया मीठ. मीठ थोडं घालायचं चव लागण्यासाठी, व्यवस्थित फेटून घ्यायचं. मिक्स करून घेते. रोहिणी, तुम्ही असे धडे बनवायचे का? तुझी मम्मी बनवायची का?
हो मग बनवायचे. ते आमच्या बाबांना आहे ना ते गुलगुले नसतात का काहीतरी, ते गुलगुलेच ना, ते आवडायचे.
कोणी कोणी गोड पण करतं. हां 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 हां,
या दिवशी पण करतात ना ते गुलगुले?
हो, कधी पण करू शकतात सकाळी.
हम्म.
हे बघा, धिरडं छान शेकलंय. तर ज्याला माहीत नाही ना रोहिणी, ते काय करता, डोसे करता, उत्तापे करता. त्याच्या मागचा एवढंच हे असतो की मध्ये काय असतो, गूळ आणि गव्हाचं पीठ.
हम्म.
एरवी आपण असा गूळ खात नाही. गूळ तर शरीराला चांगला असतो, आरोग्यदायी असतो, कारण गुळामध्ये असतं आयर्न, लोह, त्याच्यामुळे गूळ खाल्लाच पाहिजे.
हम्म. हम्म.
म्हणून शक्यतो हे गोड धिरडे करायचे.
हम्म. एकदम मस्त झालंय बरं का ते. म्हणजे सेम मालपोहे सारखीच रेसिपी नाही का याची?
हो हो, सेम मालपोहे.
फक्त ते तळून.
फक्त मालपोहे तर तळून घेतात आणि हे तर आपण फक्त तवा ग्रीस करून त्याच्यावर भाजून घेतो.
हम्म. हम्म.
उलट मालपोह्यांपेक्षा हे जास्त पौष्टिक, कारण मालपोह्यामध्ये जास्त तेल जातं, होय की नाही?
हा. हो.
तसेच धिरड्यांना जोडी मी मस्तपैकी मसाले भात केला आणि धिरडे आणि मसाले भात याचं आम्ही छान जेवण केलं. गरमागरम मसाले भात तयार झाला आहे. बघा मसाले भात आमचा कसा दिसतो, खूप छान वास येऊ राहिला. त्याच्या जोडीला आहे गरम गरम धिरडे. तर धिरडे आणि मसाले भात खाण्यासाठी तयार आहे. तर मी गिरीश आंघोळीची सर्व तयारी केली आणि तेवढ्यात मला एक फोन आला. मी फोनवर बोलत होते तोपर्यंत गिरिजा काही एकटाच मस्त बाथरूममध्ये आल्या आणि एकट्याच आंघोळ करायला लागल्या. हे बघा, हे बघा गिरिजा काय करते. हे बघा गिरिजा मस्त तिच्या तिच्या हाताने मस्त एन्जॉय करत छान आंघोळ करते. तिने बघितलं आजी काही येत नाही, आता आपली आपण आंघोळ करूया. तिची ती बादलीमध्ये गेली आणि तिची ती आंघोळ करायला लागली. गिरू बुडबुड गंगा, बुडबुड गंगा, हा बुडबुड गंगा.
गिरू
का आंघोळ करते तू? लई मजा वाटते आंघोळीला. अगो बाई ग, गिरू कशी आंघोळ वाटते बेटा? छान छान म्हणते गिरू. अगो बाई, साबण लावते गिरिजा? साबण लावतो ते, साबण लाव, साबण लाव.
साबण लाव.
नको ते लावायचं तुला. बरं मी लावून देते. हा मी लावून देते गिरिजाला, गिरिजाला लावून देते मी.
तिच्या हातावर दे आई.
नको ती का म्हणते. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. लावायची गिरूला, लावायची जरा गिरू पँकीस देते. आमची गिरिजा खूप आज्ञाधारक मुलगी. गिरू काय वाजव बेटा, काय आ बघा किती आज्ञाधारक आहे. गिरू आता डान्स कर, डान्स गिरू. आ अगं बाई ते बघा आता प्लँकीस दे गिरू. हा बस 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 झालं आता, बस झालं, चल बस झालं, बस झालं, बस झालं आता, बस झालं, बस झालं गिलू.
फायनली झाली तर गिरिजाची एकदा आंघोळ. बघितलं ना गिरिजाने किती छान आंघोळ केली. तिने बघितलं आपली आजी भांगम बाथरूममध्ये येत नाही, तर तिची ती पटकन बाथरूममध्ये गेली आणि तिची ती सुरू होऊन गेली. ती रोज असं छान मस्त मज्जा करत मस्त आंघोळ करते आणि आम्हालाही पण तिला आंघोळ घालायला खूप मजा वाटते. गिरिजाला लहानपणापासून आंघोळीला खूप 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 एन्जॉय येतो. बरेच मुलं लहानपणी आंघोळीला खूप रडतात, पण आमच्या गिरिजाने आंघोळीला कधीच लहानपणी त्रास दिला नाही. आणि एकंदरीत आजचा आमचा दिवस छान गेला. तर तुम्हाला कसं वाटलं आमचा ब्लॉग बघून? आमचे धिरडे कसे होते, आमचा मसाले भात कसा होता आणि स्पेशली आमची गिरिजा कशी होती, तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असंच आमचं चॅनल बघत राहा. परत भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.